पाहत आहात ScreenGrafia Marathi. आज आपल्यावर असा एक नव्या दमाचा कलाकार आहे जो अभिनेता आहे, अतिशय उत्तम आणि मनभावन कविता करतो, ज्या की रिअलिस्टिक वाटावे इतपत मनाला भिडतात. त्याबरोबर अतिशय सुंदर लेखक आहे, दिग्दर्शक देखील आहे, एकदम बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. संकर्षण कऱ्हाडेबद्दल मी बोलते. तर रंगभूमीवर एक नवीन नाटक घेऊन येतोय. नेमकं त्याचं नवीन नाटक काय आहे, कशाबद्दल आहे, आज जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. संकर्षण स्क्रीनग्राफियामध्ये तुझं स्वागत.
धन्यवाद. Thank you so much.
बरं, नवीन नाटकाचं टायटल फार वेगळं आहे. तर पहिलं तुला विषय सुचला की पहिलं टायटल सुचलं?
<laughs> हे टायटल खरं तर वंदना गुप्तेंनी सुचवलं. नाटकाचं मी त्यांच्या घरी जाऊन वाचन केलं. प्रशांत दामले सर होते त्या वाचनाला, मी होतो आणि वंदनाताई होत्या. तर मग त्या नाटकाचं आधी नाव माझ्या डोक्यात वेगळं होतं, पण वंदनाताई म्हणाले की आपण हे नाटक ह्या नावाने करू. <clears throat> पण मग ते कीर्तन असं त्यांच्या तोंडून आलं. पण मग मी फक्त त्यातला रफार वाढवला की म्हटलं कीर्तन म्हणल्यानंतर ते थोडंसं धार्मिक होतं आणि या नाटकामध्ये कुठल्याही धार्मिक गोष्टीवरती, परंपरेवरती, आपल्या प्रथेवरती, संप्रदायावरती भाष्य नाहीये. ही नात्यांची गोष्ट आहे. मग आम्ही फक्त त्यातल्या कीर्तनावरचा रफार वाढवला आणि त्याला किर्तन केलं. त्याच्यामुळे हे कुटुंबातल्या नात्यांची किरकिर करणाऱ्या नात्यांची कुरकुरीत अशी गोष्ट आहे, कुटुंब कीर्तन. तर आधी नाटक सुचलं होतं, टायटल नंतर आलं.
बरं, विषय असा नेहमीचाच आहे, आजूबाजूला घरात देखील घडणार आहे, पण यावर नाटक करावा हा विचार कधी आला?
<laughs> खरं तर याचं श्रेय आहे आमचे पुण्याचे व्यवस्थापक आहेत समीर हम्पी म्हणून, त्यांनी माझ्याकडे हा विषय आणला आणि मग मी त्याच्यावरती नाटक लिहिलं. तर नाटक लिहिताना एक महिना दीड महिना प्रोसेस आम्ही केली आणि मग त्यातली एक एक पात्र रंगत गेली. या नाटकामध्ये सगळी नाती आहेत. नवरा बायकोचा आहे, आई मुलाचा आहे, मुलीचा आणि बापाचा आहे, व्यायाचा आणि विहिणीचा आहे, सासू आणि सुनेचा आहे. अशा अनेक नात्यांवरती प्रकाश टाकत हे नाटक पुढे जातं.
बरं, कलाकारांच्या निवडीमध्ये तू लेखक म्हणून पहिलं त्या कलाकाराला डोळ्यासमोर ठेवून लिहिलं की नंतर निवड झाली?
ह्या नाटकाच्या बाबतीत तसं नाही झालं. या नाटकाच्या बाबतीत मी आधी लिखाण काम केलं, पण यातलं जे पुंडलिक नावाचं पात्र आहे ते अर्थात मी स्वतःसाठी लिहित होतो, तेवढं तर मला माहितीच होतं. तर पण मी अगदी स्वतःचं म्हणून आपली वाक्य वाढवा, आपल्याला महत्त्वाची वाक्य घ्या असं मी कधीच करत नाही. नियमवाटी लागूच्या वेळेला हाच निकष पाळला, तू म्हणशील तसंही पाळला, सारखं काहीतरी होतायला पण पाळला आणि ह्याला पण पाळला. महत्त्वाची वाक्य बोललं म्हणजे नट मोठा होतो अशातला भाग नाही. लेखक म्हणून त्यावेळेला मी प्रामाणिक राहून लिहिण्याचा प्रयत्न करतो. डोळ्यासमोर कोणीच नव्हतं. नाटक लिहून झाल्यानंतर हळूहळू ही माणसं जोडली गेली. वंदनाताईंचं नाव प्रशांत सर आणि हम्पी सर, आमचे समीर हम्पी जे आहेत त्यांच्याकडून आलं. तन्वी चं नाव मला सुचलं आणि अमोल कुलकर्णी असावं असं मला वाटलं, कारण आम्ही एकत्र कामही केलंय. तर अशा पद्धतीने भट्टी जमून आली.
बरं, एक म्हणजे आता जे दिवस आहे ते नाटकाला त्या मानाने ओके दिवस आहे, वेबसिरीज जोरात आहे, अशा वेळेला त्या माध्यमाचं आव्हान वाटलं का?
रंगभूमी किंवा कुठलंही माध्यम ना एकमेकांना आव्हान नाही देऊ शकत. आव्हान काय द्यायचं त्याच्यामध्ये? प्रत्येक माध्यमाची एक वेगळी ताकद आहे, प्रत्येक माध्यमाचा एक वेगळा USP आहे आणि प्रत्येक माध्यमाचा एक वेगळा ड्रॉबॅक आहे. त्याच्यामुळे एकमेकांच्या हातात हात घालून जाणारी माध्यम आहे. कितीही वेबसिरीज चालली म्हणून रंगभूमी ओस पडेल आणि कितीही रंगभूमी चालली म्हणून वेबसिरीज होणारच नाहीत असं होऊच शकत नाही. प्रत्येक प्रेक्षकाचा आपला आपला एक चॉईस आहे. काही तिकडे वळतात, काही इकडे वळतात. त्याच्यामुळे दोन्हीकडे प्रेक्षक वळणार आणि दोन्ही छान चालत राहील अशी माझी खात्री आहे. पण रंगभूमीवरती जी अवकळा किंवा हे असं काही होत नाही, होणार नाही, माझा विश्वास आहे. हे कायम साथ देत राहतील प्रेक्षक आणि उत्तम उत्तम प्रयोग होत राहतील.
बरं संकर्षण, तू लेखक आहेस, अभिनेता आहेस, तुझ्या कविताही मला खूप म्हणजे मला म्हणजे अनेक जण आहेत त्यांना भावतात. तर हे जे तुझे एक व्यक्तिमत्वाचे विविध कांगोरे आहेत, प्रत्येकाला एक एक कप्पा आहे, कसं काय जपतोस त्याला?
काय घेऊ आता ह्याचं उत्तर मला खरंच नाही देता येणार. पण मला असं वाटतं की एखादी भावना मला सुचल्यानंतर ती खरी, प्रामाणिकपणे आणि सोपी मांडायचा मी प्रयत्न करतो. हा माझा निकष असतो की मला वाटलंय का की अच्छा पंढरीच्या विठुरायाची वारी झालेली नाहीये, मग पंढरीच्या विठुराया कसं काय रे, बरं आहे का, यंदा वारी नाही म्हणे, खरं आहे का? मला ती भावना कशी वाटली ती मी माझ्या सोप्या शब्दात मांडायचा प्रयत्न करतो. मला एक माहिती की सोपं लिहावं, खरं लिहावं, स्वच्छ लिहावं, हे मी मांडायचा प्रयत्न करतो. लोकांना ते भावता हा लोकांचा मोठेपणा आहे. मी तर म्हणतही नाही की मी कवी आहे, कारण मला काही कवितेतलं शास्त्र तंत्र मला काही कळत नाही. मी आपलं माझ्या भावना माझ्या ओळींमध्ये मांडतो. लोक कविता म्हणून स्वीकारतात हा त्यांचा मोठेपणा आहे.
चित्रपटाचं भुरळ नाही का? येत नाहीत का ऑफर? येत असेल, I am sure.
खरं सांगू का, आपल्याला त्या माध्यमात यश नाही मिळाले की आपण म्हणतो भुरळ नाही पडली. कुणाला नाही पडत? मलाही वाटतं 70 mm ला माझा हॅट मस्त पिक्चर लागावा, हाऊसफुल व्हावं, पण अजून कोणी घेतलं नाही चित्रपटात. ज्या काही ऑफर आल्या त्या तुटपुंज्या चित्रपट. मी आत्तापर्यंत 10-11 सिनेमे केले, 2-4 प्रमुख भूमिकेतही केले, 2-4 साईड रोलमध्ये केले, काही अगदी ज्युनियर आर्टिस्ट म्हणूनही केले. त्या माध्यमात अजून तेवढा नाण्याचा आवाज खणखण झाला नाहीये. बघू, जेव्हा होईल तेव्हा तेही माध्यम खुलं होईल असं वाटतं.
त्या नाटकानंतर काय करत आहेस, काय प्लॅनिंग आहे?
ह्या नाटकानेच मला पिसून काढलं. मागच्या 1.5-2 महिन्यामध्ये जे काही माझ्या रात्री उद्ध्वस्त झाल्या, कारण ह्या नाटकाचे 6 ते 7 ड्राफ्ट झाले.
हो,
हो, कारण ह्या नाटकाचा पूर्णत्वाचा बिंदू आधी वेगळा होता, तो पटला, पुन्हा वेगळा आम्ही तालमीला सुरू झालो, परत तो नाही पटला, मग परत लिहावंसं वाटलं, परत पटला, मग परत हे झालं. असं करत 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 मागचा 1-1.5 महिना मी क्षण न क्षण या नाटकाच्या लिखाणाचा विचार केलाय. आता अशी आशा आहे, खात्री आहे की हे लोकांना आवडेल. कुटुंबाची गोष्ट आहे, नात्यांवरती प्रकाश गमतीच्या माध्यमातून टाकणारं हे नाटक आहे, जाताना काहीतरी सांगणारं नाटक आहे आणि हे नाटक आवडेल लोकांना. विषय वेगळा आहे, धाटणी वेगळी, मांडणी वेगळी, बॅकड्रॉप वेगळा आहे, संवाद वेगळे आहेत, शैली वेगळी आहे, कलाकारही वेगळे आहेत. हे वेगळे पण प्रेक्षकांना भावेल अशी आशा आहे.
नक्की संकर्षण, त्या नाटकासाठी, त्या विषयासाठी तुला ऑल the best आणि परत परत भेटत राहू.
Thank you, thank you ताई, thank you so much. पुन्हा भेटू. Thank you.